ज्या बैलांनी आपल्या पळाच्या जोरावर मैदान गाजवलं आहे असा मुळशीचा बकासूर आलेला आहे मित्रांनो मैदानामध्ये. बक्या डॉन बघू शकतात मित्रांनो आहे इथे. मित्रांनो आता निवांतपणे बसलेला आहे, कारण की लेट आहे गट त्याचा, त्याच्यामुळं. आणि पब्लिक तर बघू शकतात मित्रांनो बघायला आलेली. खूप सारे फॅन आहेत मित्रांनो महाराष्ट्रामध्ये बक्या डॉनचे आणि त्याच्याही दर्शनासाठी आलेली सर्व जनता आहे. पाठीमागे पण बघू शकतात भरपूर पब्लिक आहे. पब्लिक आहे. कुठून आले मित्रांनो? बघा, बुलढाण्यावरून आलेत बघा. काय बैल आहे, बैल आहे का म्हणजे शर्तीची आवड आहे?
आम्ही पाहण्यासाठी आलेलो आहे शर्यत बकासूरला स्पेशल.
ओके, म्हणजे मित्रांनो बघा, बाक्या डॉनचा कट्टर फॅन आहेत आणि बाक्या डॉनला बघण्यासाठी बुलढाण्यावरून आलेत. बुलढाणा मित्रांनो जवळपास बरंच लांब आहे. कुसे गावामध्ये दरवर्षी आता का तुम्ही?
नाही, यंदा झालेलं.
तर कसं वाटलं तुम्हाला येऊन?
एक नंबर. बकासूरला पाहिल्यानंतर असं एक नंबर वाटलं.
तर तुमची इच्छा काय, या पेडगाव मैदानावरती हॅट्रिक मारेल का?
हा, मारेल मारेल, 100% आहे.
मित्रांनो बघा, सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे आणि आपली पण इच्छा आहे की बाक्या डॉननी हॅट्रिक घ्यायला पाहिजे इथं. मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडून जाईल. चला नंतर दाखवतो मित्रांनो मला गटामध्ये पळायला जाईल ना तेव्हा. मित्रांनो बघा, रायफल पण आलाय बघा. रायफल मित्रांनो उंबरली गावचा. हे बघा रायफल 51 51. मित्रांनो बघा, आपले राहुलदादा आहेत आणि राहुलदादा आणि मी नंदी बघायला चाललेले आहेत. नामवंत नंदी आलेले आहेत पेडगाव मैदानावरती. तर आता जस्ट आम्ही बैलगाडी क्षेत्रामधला देव बकासूरला पण बघितलेला आहे आणि अजून मित्रांनो बिंदोरचा बादशाह मथुरला बघायचं आहे, कारण की गोडचा सर्जा पण आलाय, तो देखील बघायचा आहे. तर नक्कीच तुम्ही ब्लॉगमध्ये ना टिकून राहायचं आहे. बघा तुम्ही आजचा ब्लॉग एक नंबर होणार आहे. दाखवतो तुम्हाला पब्लिक आलेली पेडगाव मैदानावरती. मित्रांनो नाद नाही या मैदानाचा. मित्रांनो जशी पंढरपूरला यात्रा असते ना तशी पेडगावकरांची यात्रा आहे मित्रांनो. यात्रेनिमित्त मैदान असतं. चला आता पुढे भेटतो तुम्हाला. मित्रांनो बघा, आपण आलेलो आहे तशी राहुलच आहे आपला निवृत्ती आहे. आणि आपला मित्रांनो घोटगावचा सर्जा पण आलेला आहे. रॉकेट नवीनच नाव आहे आणि मित्रांनो खूप स्पीड आहे. तर पेडगाव मैदानावरती आलेला आहे, दाखवतो तुम्हाला. बघा समोर बघू शकतात आपला गोटगावचा सर्जा देखील आलाय. बघू शकता मित्रांनो. बघा.
मित्रांनो बघा, समोर बघू शकतात वेगाचा शेवट, त्याची ओळख आहे मित्रांनो. सर्जा आहे, बघू शकतात. सर्जा देखील आलाय, आपल्याला जस्ट भेटलेला आहे. आणि ते बघू शकतात मित्रांनो, बघा कायम आठवणीत राहील बाई बाई. आणि मला जर सरांचा पण बॅनर आहे आणि दादांचं त्या फोटो रावल्या सोबत आपण मैदानावरती बघितलेलं आहे. आपण मुंबईवरती नेहमी बघायचो जेव्हा यायचं तेव्हा. पहिल्यांदाच आपण इथे तीन फेरीच्या मैदानावरती आलेलो आहे आणि दर्शन देखील झालेलं आहे सज्जाचा. गट क्रमांक 70 मध्ये तुम्हाला पलताना दिसेल. मित्रांनो बघा, साताऱ्याचे हरिण आले बघा, बघू शकतात बलमा. आणि मित्रांनो खूप दिवसामध्ये मैदानामध्ये पण आलेलं आहे, बरा वाटला मैदानामध्ये बघून बलमाला. मित्रांनो बघा, इथे बघू शकतात विठ्ठल नानांचा मित्रांनो नंदी आहे. बाबा याचं नाव काय आहे? मित्रांनो बघा तेज आहे आणि इथे बाबा आहेत, बघू शकतात. बाबांनी माहिती दिलेली आहे. नानांचा नंदी आहे. तेव्हा मित्रांनो फुल ॲग्रेसिव्ह आहे. आता जस्ट बघितलं आपण, एकदम ॲग्रेसिव्हपणे मारायला लावलेला. मित्रांनो बघा, हा मराठवाडा एक्सप्रेस 1197 डबल हिंदकेसरी मित्रांनो लखन आलाय, हे बघू शकतात. मित्रांनो, आम्ही लय मैदान आहे ना बघितला, खूप म्हणजे जवळपास 2 किलोमीटर चालत आलं मित्रांनो.
नाही अजून बाकी आहे रे, बाकी आहे. 74 आहे, 74 मध्ये 8.
मित्रांनो बघा इथेशी बघू शकता पूर्ण दावण आहे उर्मिला मॅडम यांची. बघा इथे जस्ट आपला घरची गाडी पळाली आणि गुलाल देखील घेतलेला आहे. 22-11 मित्रांनो तिकडे नंदी पण आहे.
मित्रांनो, बघा, समोर बघू शकतात, बाईजा आलेला दैवत शेठ गोवेकरांचा.